नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या आणि आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेल्या विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबद्दल, म्हणजे देहू ते पंढरपूर या प्रवासाबद्दल सखोल चर्चा करूया.
हो, नक्कीच. वारकरी संप्रदायासाठी आणि एकूणच महाराष्ट्रासाठी हा खूप मोठा सोहळा आहे.
अगदी. दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक यात सामील होतात. अक्षरशः लाखो लोक.
हो ना, ती ऊर्जा, ती भक्ती अनुभवायलाच हवी.
तर मग सुरुवात करूया का? या सोहळ्याची सुरुवात नेमकी कुठून आणि कधी होते याबद्दल काय माहिती आहे आपल्याकडे?
अम, याची सुरुवात होते संत तुकाराम महाराजांचं जे जन्मस्थान आहे देहू, तिथून.
हम्म
पुण्याजवळ आहे हे गाव.
हम्म
आणि वेळ म्हणाल तर आषाढी एकादशीच्या साधारणपणे म्हणजे एकवीस दिवस आधी, ज्येष्ठ महिन्यातली शुद्ध द्वितीय किंवा तृतीय असेल साधारणपणे.
एकवीस दिवस. आणि प्रवास किती असतो हा? साधारण अंतर काय असेल?
हा प्रवास तसा मोठा आहे. जवळपास दोनशे तीस ते दोनशे पन्नास किलोमीटरचा पायी प्रवास असतो हा.
बापरे, पायी दोनशे पन्नास किलोमीटर?
हो, पायी, देहूपासून पंढरपूरपर्यंत एकवीस दिवसात पूर्ण होतो हा प्रवास.
अच्छा. आणि मग हा मार्ग कसा जातो, म्हणजे कोणती मुख्य ठिकाणं येतात या प्रवासात?
हो, तर पालखी देहूतून निघते, मग आळंदीला येते, तिथून पुढे पुणे शहरातून जाते.
पुणे शहरातून?
हो, मग पुढे सासवड, जेजुरी ही सगळी पुणे जिल्ह्यातली ठिकाणं.
हम्म
मग पुणे जिल्हा ओलांडल्यावर पालखी सातारा जिल्ह्यात प्रवेश करते. लोणंद, तरडगाव, फलटणवाडी या मार्गाने जाते.
अच्छा.
आणि मग पुढे सोलापूर जिल्ह्यात बारामती मार्गे इंदापूर, अकलूज, माळशिरस आणि मग वाखरी. वाखरी हा पंढरपूरच्या जवळचा शेवटचा मुक्काम असतो.
आणि मग वाखरीहून पंढरपूरला.
अगदी, वाखरीहून मग सगळे एकत्र पंढरपूरला पोचतात.
या प्रवासातला वारकऱ्यांचा अनुभव कसा असतो? आपल्या माहितीमध्ये काय तपशील आहेत याबद्दल? म्हणजे लाखो लोक एकत्र चालतात, काय असतं वातावरण?
अहो, इथेच तर या सोहळ्याचं खरं चैतन्य आहे, त्याची खरी गंमत आहे. लाखो वारकरी असतात.
हो.
हातात टाळ, मृदंग घेतलेले आणि सतत अभंग चालू असतात. संत तुकारामांचे, ज्ञानोबांचे अभंग गात नाचत, ज्ञानोबा तुकारामचा गजर करत चाललेले असतात.
म्हणजे पूर्ण वातावरण एकदम भारलेलं असणार.
हो ना, एकदम भक्तिमय होऊन जातं सगळं. आणि हे वारकरी कसे शिस्तीत चालतात, दिंडी म्हणतात त्यांच्या गटांना.
दिंडी.
हो, प्रत्येक दिंडीचा एक नंबर असतो, एक विशिष्ट क्रम असतो. त्यामुळे एवढी गर्दी असूनही सगळं कसं, काय म्हणतात त्याला, नियोजनबद्ध वाटतं.
कमाल आहे, एवढ्या मोठ्या संख्येने लोक आणि तरीही शिस्त.
ती श्रद्धेची शिस्त आहे खरं तर.
आणि मग त्यांची राहण्याची सोय, खाण्यापिण्याची व्यवस्था, माहिती म्हणते की ते अगदी साधं जीवन जगतात प्रवासात. काय असतं नक्की?
अगदी बरोबर बोललात. वारकरी सहसा पांढरे शुभ्र कपडे घालतात, डोक्यावर गांधी टोपी किंवा फेटा असतो.
हम्म.
आणि सोबत सामान अगदी गरजेपुरतं, म्हणजे एखादी सतरंजी किंवा चटई, अंथरायला पांघरायला उबदार काहीतरी, पाण्याची बाटली, आवश्यक औषधं, बस एवढंच.
जास्त ओझं नाही घेत.
नाही, अजिबात नाही, कारण चालायचं असतं ना इतके दिवस.
बरोबर.
आणि जेवणाचं काय, निवारा कसा मिळतो?
प्रवासात त्यांच्या जेवणाची आणि रात्रीच्या निवाऱ्याची सोय ही अनेकदा मार्गावरची जी गावं आहेत ना, तिथले लोक करतात.
अच्छा, गावकरी मदत करतात.
हो हो, यालाच सेवा म्हणतात ते. ही केवळ एक व्यवस्था नाहीये, तर ती एक आपुलकीची, श्रद्धेची भावना आहे. गावकरी अगदी प्रेमाने वारकऱ्यांची सेवा करतात, अन्नदान करतात, राहायला जागा देतात.
किती छान. ही परंपरा म्हणजे केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक जोडणीचंही प्रतीक आहे.
नक्कीच. आणि या परंपरेला मोठा इतिहास पण आहे, माहितीये ना?
हो, ऐकले थोडा. संत तुकारामांनी तर अभंगातनं समाजप्रबोधन केलंच.
बरोबर. त्यांनी समाजाला दिशा दिली की बाबा रे, माणसात भेद मानू नका, समतेचा संदेश दिला. त्यांचे ते विचार आजही या वारीतून समाजात पोचतात. आणि ही पालखी खांद्यावरून नेण्याची पद्धत कधी सुरू झाली?
असं मानलं जातं की ही पालखी खांद्यावरून नेण्याची परंपरा सोळाशे पंच्याऐंशीच्या सुमारास संत तुकारामांचे जे पुत्र होते नारायण महाराज, त्यांनी सुरू केली.
सोळाशे पंच्याऐंशी म्हणजे खूप जुनी परंपरा आहे ही.
हो, आणि नंतर पेशव्यांनी सुद्धा या परंपरेला राजाश्रय दिला, पाठिंबा दिला असं म्हणतात. त्यामुळे ही फक्त एक तीर्थयात्रा नाहीये, तर ही समता, बंधुता आणि निखळ श्रद्धा यांचा संगम दाखवणारा एक चालता बोलता सामाजिक आणि सांस्कृतिक ठेवा आहे आपला.
नाही, नक्कीच नाही. खरंय. अच्छा, आपण आज वीस जून दोन हजार पंचवीस रोजी बोलतो आहोत, तर यावर्षीच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या पालखीच्या तारखा काय असू शकतील? काही अंदाज आहे का आपल्या माहितीच्या आधारे?
हो, म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार जर आपण पाहिलं तर दोन हजार पंचवीसमध्ये देहूतून पालखी साधारणपणे सोळा जूनच्या आसपास निघायला हवी.
सोळा जून?
हो, कारण आषाढी एकादशी जी आहे ती आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे.
अच्छा, आठ जुलैला एकादशी आहे.
हो, त्यामुळे साधारण एक एकवीस बावीस दिवसांचा प्रवास धरला तर पालखी आठ जुलैला किंवा आदल्या दिवशी म्हणजे सात जुलैला पंढरपुरात पोचेल. तिथे मग या भव्य सोहळ्याची सांगता होते.
म्हणजे हा केवळ काही दिवसांचा कार्यक्रम नाहीये, तर वर्षानुवर्षांची एक अखंड परंपरा, मोठा इतिहास आणि लाखो लोकांची अढळ श्रद्धा या सगळ्याचं प्रतीक आहे हा सोहळा.
अगदी खरं आहे. या सगळ्या माहितीचे धागे जर आपण जोडले ना, तर आपल्या लक्षात येतं की हा पालखी सोहळा म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाहीये, तर तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा एक जिवंत अविभाज्य घटक आहे.
नाही.
शतकानुशतक चालत आलेला श्रद्धा, समुदाय आणि आपली जी मूल्य आहेत त्यांचा हा एक अखंड जिवंत प्रवाह आहे.
आणि जाता जाता एक विचार खरंच मनात येतो.
बोला ना.
आजचं युग बघा किती वेगवान आहे, तंत्रज्ञानाचं आहे, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायला शंभर साधनं उपलब्ध आहेत.
बरोबर.
तरीही अशी कोणतीही विशेष भौतिक साधनं किंवा मोठमोठ्या सोयीसुविधा नसताना केवळ आणि केवळ श्रद्धेच्या बळावर एकवीस दिवस पायी चालत लाखो लोकांना एकत्र आणणारी ही परंपरा आजही इतकी सशक्त, इतकी जिवंत कशी आहे?
हम्म हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
हो ना, यावर खरंच विचार करायला हवा.